जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाही टिंगल टवाळी करायला आपली जितेंद्र मतदार संघात कशाला गेलो टिंगल टवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगलटवाळी करायला मंत्री नंत्रिपदावर नाकालपट्टी करा म्हणतात हा पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का तुमच्याकडे असं वाईट वाटत की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेले जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला ते पण आहे ते कधीच येत नाही गीडमध्ये हा मग अरे सांग तुम्ही मंजरेत आम्ही तुम्ही म्हणता आपण आपल्या माणसाचा खाली कसा माझ्याकडे यायचं प्रचार करायला ते म्हणलंय का किंवा तुमच्यावर असे आरोप तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकल हाकलपट्टी नाही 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 ते म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा